नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत करते. पाहुयात दिवसभरातील पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पिंपरी चिंचवडमधील बी आर टी मार्गाचा वापर खासगी वाहनांसाठी करणं हे शहरातील वाहतूक कोंडीस कारणीभूत ठरतंय. त्यामुळे या नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांविरोधात पी सी एम सी आणि वाहतूक पोलीस आता सी सी टी व्ही पाळत ठेवून कठोर कारवाई करणार आहेत, ज्यात वाहन चालकांचे लायसन्स रद्द केले जाईल. तर या मार्गातून केवळ रुग्णवाहिका, अग्निशमन दलाची वाहनं आणि पोलिसांच्या गाड्यांनाच प्रवेश मिळणार आहे. सणासुदीच्या काळात होणारी प्रवाशांची गर्दी लक्षात घेऊन मध्य रेल्वेने महाराष्ट्र आणि शेजारील राज्यांमध्ये धावणाऱ्या काही विशेष गाड्यांच्या फेऱ्या वाढवण्याची घोषणा केली आहे. या गाड्या पूर्वी सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत धावणार होत्या, तर त्या आता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सुरू राहतील. यामध्ये पुणे कोल्हापूर विशेष दैनिक गाडी आणि पुणे हरंगुल विशेष दैनिक गाडीच्या फेऱ्या वाढवण्यात आल्यात. वाकड इथल्या श्री संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याच्या सर्वसाधारण सभेत उपाध्यक्ष अनिल लोखंडे यांनी शेतकऱ्यांसाठी एक मोठी घोषणा केली आहे. यंदा कारखान्याचं गाळप पाच लाख मेट्रिक टन झाल्यास ऊस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति टन तीन हजार एकशे पन्नास रुपये दर दिला जाईल. तसंच ए आय तंत्रज्ञानाने ऊस लागवड करावी यासाठी कारखान्यामार्फत ठिबक सिंचनासाठी प्रति एकर म्हणजेच पाच हजार रुपये अनुदान देणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. M I D C Pune Chhatrapati Sambhajinagar म्हणजे शिरूर द्रुतगती मार्ग आणि महामार्ग सुधारणा प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यातील कामाची तयारी सुरू केली आहे. सात हजार पाचशे पंधरा कोटी रुपयांच्या या तांत्रिक निविदा उघडण्यात आल्या असून अदानी, वेल्स्पन आणि जी आर इन्फ्रा प्रोजेक्ट्स या तीन मोठ्या कंपन्यांनी यामध्ये बोली लावली आहे. हा चोपन्न किलोमीटरचा सहा पदरी उन्नत रस्ता कार्यान्वित झाल्यावर प्रवासाचा वेळ आता केवळ पंचेचाळीस मिनिटांपर्यंत कमी होणार आहे. सूस रस्त्यावरील ओल्या कचऱ्यापासून सीएनजी बनवणाऱ्या प्रकल्पाबाबत सर्वोच्च न्यायालयाने पुणे महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांच्यासह तिघांना कंटेम्प्ट नोटीस बजावली आहे. खासगी संचालकाने न्यायालयाच्या निर्देशांकांचं आणि पर्यावरण संरक्षण कायद्याचं उल्लंघन केल्याचा आरोप सूस रोड बाणेर विकास मंचाने केलाय. तसंच पालिकेने रहिवाशांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केल्याचं आणि पर्यावरण ऑडिट न केल्याचंही याचिकाकर्त्यांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलंय. पुण्यातील नवले पुलावरील रस्त्यावर पसरलेल्या खडीमुळे दररोज प्रवास करणाऱ्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. या ढिगाऱ्यामुळे वाहतुकीचा वेग देखील मंदावतोय, तसंच सुरक्षेचा धोका देखील वाढलाय. त्यामुळे तातडीने दुरुस्ती आणि देखभालीसाठी प्रशासनाने त्वरित पावलं उचलणं आता गरजेचं आहे.
भारतीय टपाल खात्याने ग्राहकांना दिलासा देणारी क्लिक करा आणि बुक करा ही नवी योजना केली आहे. या advance postal technology two point O अंतर्गत आता पोस्टमन थेट तुमच्या घरी येऊन पत्र किंवा पार्सल घेऊन जाणार आहे. या सुविधासाठी तुम्हाला पोस्ट खात्याच्या अधिकृत वेबसाईट पोर्टलवर जाऊन पत्र तसंच पार्सलची नोंदणी आणि ऑनलाईन पेमेंट करावं लागणार आहे. नोंदणीनंतर पोस्टमन वस्तू घेऊन जाईल, त्यामुळे पोस्ट कार्यालयाच्या रांगेत थांबण्याचा आणि प्रवासाचा खर्च देखील वाचणार आहे. कमी पटसंख्या असलेल्या शाळांचं एकत्रीकरण करून समूह शाळा करण्याचा राज्य शासनाचा निर्णय घेतल्याने आणि तो आता कार्यान्वित झाल्याने पुण्यातील जिल्हा परिषदेच्या शाळांची संख्या नव्वद पर्यंत घटणार आहे. यामुळे शिक्षक आणि कर्मचाऱ्यांची पदं देखील कमी होतील. या समूह शाळांमध्ये विद्यार्थ्यांना एकाच ठिकाणी चांगल्या सोयी सुविधा मिळणार आहेत. मात्र दूर अंतरावर शाळा भरवल्यास मुलींना शिक्षण अर्धवट सोडावं लागण्याची भीती मात्र आता पालकांकडून व्यक्त होतीये. शेअर बाजारात आठ ते पंचवीस टक्के नफ्याचं आमिष दाखवून एका व्यक्तीची त्रेसष्ट लाख त्र्याण्णव हजारांची फसवणूक करणाऱ्या दोन आरोपींना पिंपरी चिंचवड सायबर पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. प्रथमेश भुसे आणि सचिन मोरे अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. तर ते मातोश्री पॅथॉलॉजी लॅबोरेटरीच्या अकाउंटवर पैसे ट्रान्सफर करायचे. या बँक खात्यावरून एक कोटी पंधरा लाख रुपयांचा व्यवहार झाला असून या प्रकरणी विविध राज्यांमध्ये दहा तक्रारी देखील नोंदवल्या गेल्यात. दिव्यांगत्वाचं प्रमाणपत्रामध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार उघडकीस आल्यानंतर आता राज्य सरकारने कठोर भूमिका घेतली आहे. राज्यभरातील महापालिका, जिल्हा परिषदा तसंच सर्व प्राथमिक स्वराज्य संस्थांमधील अधिकारी, कर्मचारी आणि शिक्षकांच्या दिव्यांगत्व प्रमाणपत्रांची पडताळणी होणार असून तपासणीत बोगस प्रमाणपत्र आढळल्यास किंवा अपात्र व्यक्तीने लाभ घेतल्यास दोन वर्षापर्यंत कारावास आणि एक लाख रुपयांपर्यंतचा दंड अशी कठोर शिक्षा आता त्यांना होणार आहे. या बातमीसह आपण पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. अशाच पुण्यातील महत्त्वपूर्ण बातमींसाठी पाहत रहा News Uncut.